नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि माझी आबाची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं स्वार स्वागत आहे. तर माझी देवपूजा झाली, माझी सगळी कामावरून झाली ती. गायींचं पण माझं सगळं कामावरून झालं आहे. गायींचं तर काय आठ आठ वाजेपर्यंत सगळंच होतं, धारा वैरण पेंड सगळी कामं होते ती. आठ साडेआठ नंतर गाय आपल्या पाणी बा दाखवून बांधून घेतल्या जाते त्या. आणि मग घरातली कामं करायची. तर माझी देवपूजा झाली, घरातला स्वयंपाक झाला, घरातली सगळी कामं आवरून झाली ती. तर म्हणलं चला आज एक व्हिडिओ काढावा आणि होतोय का बघावं. मोबाईलचं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्या सगळं डिलेक्ट मारल्यामुळं आता व्हिडिओ काढता यायला लागले. तर तर म्हणलं चला आजचा पण एक व्हिडिओ लगेच टाकूया, कारण का माझं दररोज व्हिडिओच पडत नाही. तर तर माझी स्वामी आई कशी वाटली तुम्हाला, माझी देवपूजा कशी वाटते? माझ्या स्वामी आईची मूर्ती माझ्या मंदिरात आहे आणि थोडंसं दिसत नाही लाईटिंग लाईटचा दिवा लावल्यामुळं. तर आता बघा, गणपती बाप्पाला दिवा लावला होता लाईटवरचा, त्यामुळं मी काढला नाही ती. म्हणलं छान वाटते तर ठेवावा. तर माझी पहिलं तुम्ही स्वामी आईचं मंदिर कसं वाटतंय, मूर्ती कशी वाटते आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का हे पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि काढावं म्हणलं असंच एक व्हिडिओ. तर चला सगळं झालं आहे आवरून. आणि मग आता दुपारच्या वेळेत एवढं काय दिवसभर पण काम नसतं, तर म्हणलं ब्लाऊज शिवावा. तर कट केला आहे आणि पाठीमागचं साईड तयार झाली माझी. तर ही आपली मशीन नवीनच घेतली, एकदम छान चालती आणि लाईटची मोटर पण बसवली तिला, त्यामुळे एकदम मशीन तर व्यवस्थित चालते. आणि कट करून ठेवले कापड, तर शिवायचे. मोबाईल आहे, डिस्प्ले गेला ह्याचा, तर म्हणलं डिस्प्ले टाकून आणावा आणि कशाला उगाच मोबाईलला पैसे खर्च करायचं. मग बघू आज डिस्प्ले टाकून एकदा बघायचं चालतोय का, चालला तर मग मोबाईल छान आहे, फक्त डिस्प्ले गेल्यामुळं व्यवस्थित काय चालत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुम्ही, प्रत्येकाच्या प्रत्येक ताईच्या घरात तर असतंच की आपली परिस्थिती किंवा आपल्या घरातली काही ना काही म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतं बरं का. तर असू द्या, थोडंसं वाटलं वाईट म्हणून म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं. तर माझ्या सांगू का नको ते पण काय असं वाटतंय की कशाला उगाच, पण तरी पण सांगावं वाटतं की आपल्याला त्या सांगितल्यानंतरच त्याच्या प्रश्नाचं उत्तर भेटतं बरं का. तर आपण एखादी मनातली गोष्ट आपण जर एखाद्या आपल्या बहिणीसा बहिणीसारखी आपण जर मानलं तिला, एखाद्या ताईला किंवा असं कुणीही असू द्या, आपण जर ब आपल्या मला तर बहीण नाही बरं का, आणि एखादी गोष्ट जर आपण मनातली सांगून सांगतोच, सुख दुःख प्रत्येकाच्या संसारात प्रपंचात असतंच, अडअडचणी तर प्रत्येकालाच आहे त्या बरं का. आणि त्या व्यक्तीला जर आपण सांगितलं मन मोकळेपणानं तर आपल्या मनावरचा भार थोडासा कमी झाल्यासारखा वाटतो. असं मला तर झालं की मन मोकळं केलं थोडंसं मी, आणि ती मन मोकळं केल्यानंतर आपल्याला बरं वाटतं म्हणून आपण सांगितलं आणि आपल्याला वाटतं ती ताई आपल्याला खरंच चांगली आहे बरं का, ती आपल्या बरोबर चांगलं म्हणजे आपलं सुखदुःख जाणून घेते. तर ती व्यक्ती सुखदुःख कधीच जाणून घेत नसती, ती व्यक्ती आपलं सुखदुःख जे आहे ना ती बाहेर जगाला सांगत असती. असा मला अनुभव मिळाला आहे बरं का. विशेष वाटायला लागलं मला कळाल्यापासनं की आपण जे दुःख सांगितलं ते दुःख जर आपलं बाहेर असं सांगत बसली तर काय उपयोग आहे, हाय का नाही. तर असाच एक अनुभव आला मला. तर असू द्या म्हणला, दिवस प्रत्येकाचे दिवस राहत नाही, तर वेळ बदलत असती. आजचा दिवस उद्यासाठी नसतो, उद्या नवीन दिवस उगवत असतो. वेळ ही कुणाचीच आयुष्यभर राहत नाही. सुख पण आयुष्यभर कोणालाच देवाने दिलं नाही आणि दुःख पण कोणालाच देवाने आयुष्यभर दिलेलं नाही. ह्यात बदल होत असते. तर तर माझं म्हणजे एवढं काय जास्त नाही मी बोलत, पण पण तरी पण थोडंसं सांगितलं. तर आपल्या मनात जी आहे ती बोलू नका कधी कोणापाशी, आपल्या मनातच ठेवा. आपल्या मनात ठेवल्यावर आपल्या मनाची गुदमत होती, पण होऊ द्या, सहन करा. सहन करण्याची ताकद आपण स्वतः निर्माण करायची, पण इतरांना आपण ती आपली सांगायचं नाही की माझं असं असं आहे तसं आहे असं तसं काहीच सांगायचं नाही कोणाला. तर असू द्या, व्हिडिओ पण मोठा होतोय. आणि आता उद्याच्याला एक रानातला व्हिडिओ टाकते. रानात आपल्या गायींना वैरण केलेली, परत केळी पण आहे, केळीचा पण व्हिडिओ टाकते. आणि मोबाईल जर डिस्प्ले नवीन करून बसवून मिळाला तर चांगलंच झालं. तर चला पुन्हा एकदा सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.